तर गुड मॉर्निंग मंडळी, सुप्रभात मंडळी. आता मी उठलेलो आहे. तर आता वाजलेले आहेत 5:30 वाजले होते, आता 5:40 झालेले आहेत. तर मला जायचं आहे मम्मीला सोडायला हडपसर रेल्वे स्टेशनला, कारण की मम्मीची प्रत्येक महिन्याला पंढरपूरची वारी असते ना, त्याच्यामुळे माझी मम्मी जाते पंढरपूरला जर महिन्याला. तर मी चाललोय सोडायला मग मम्मीला. चला तर मग जाऊया आता मम्मीला सोडू.
आज सकाळी लवकरच उठलो. डोळा उघडायच्या आतच आई म्हणाली, चल आपल्याला स्टेशनला जायचं आहे. मी पण लगेच उठलो, कारण आईला एकटं पाठवायचं नव्हतं. रस्त्यावर अजून उजडलंच नव्हतं, पण काही वेळा असं असतं ना, झोपेपेक्षा आहे ना आपली आई खूप महत्वाची असते आपल्यासाठी. स्टेशनवरती पोहोचलो. आई शांत बसलेली होती, पण तिच्या चेहऱ्यावरती थोडीशी काळजी होती. आईसोबत बोललो थोडंसं, पण मन मात्र भरून आलं. ट्रेन आली आणि आई बसली आणि मी तसाच उभा होतो. डोळ्यांनी बघत राहिलो अगदी शेवटपर्यंत. मग काय, मन मात्र आईकडेच अटकलेलं होतं. मग रिक्षा पकडली, सॉरी रिक्षा काढली आणि मग तिथेच थांबलो, उभा राहिलो. ट्रेन जात तोवर वाट पाहिली. मग रिक्षा काढली आणि रिक्षा काढून निघालो घराकडे जाण्यासाठी. वाटलं काही दिवसासाठीच गेले, पण घर थोडं रिकामं वाटतंय आता. ही सकाळची छोटी ट्रिप होती, पण हीच मोठी आठवण बनली आहे माझी. आई म्हणजे ना अगदी सगळं घर असतं. तुमच्या आयुष्यात असे क्षण आले आहेत का?